ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका हॉटेल व्यावसायिकाला जबर मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या हाणामारीमध्ये हॉटेल मालकाचा डोळा निकामी झाला आहे. एका जणाच्या डोक्याला गंभीर इजा देखील झाली आहे. एकाच कुटुंबामधील चौघा जणांना झालेल्या गंभीर हाणामारीमुळे रविवारी करंजीमध्ये कडकडीत बंद पाळून ग्रामस्थांच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. मारहाण करून गुंडगिरी करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थांच्या निषेध सभेत करण्यात आली आहे. या घटनेच्या संदर्भात गणेश सुभाष अकोलकर या हॉटेल व्यावसायिकानं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की करंजी येथील हॉटेल संकेत या ठिकाणी शनिवारी रात्री साडेनऊच्या सुमारास सलमान पठाण, चिमन साळवे, महेश क्षेत्रे तसेच विवेक बनकर, प्रवीण उर्फ मोन्या साळवे, आसिफ शेख यांच्यामध्ये हॉटेलचे बिल देण्यावरनं वाद झाला. त्यावेळी भांडणं सोडवण्यासाठी पुढे गेलेल्या राजू रामदास अकोलकर, सचिन ओमकार पांडे, सोमनाथ उर्फ अशोक अकोलकर यांना संबंधित आरोपींनी जबर मारहाण केली. हाणामारीच्या प्रसंगी झालेल्या दगडफेकीमध्ये राजू अकोलकर यांच्या डोळ्याला गंभीर इजा झाली आहे, तर सचिन ओमकार पांडे, सोमनाथ अकोलकर यांच्या डोक्याला मोठी इजा झाली आहे. मारहाणीनंतर सर्व आरोपींनी तिथून धूम ठोकली आहे. सलमान पठाण आणि त्याच्या टोळीची करंजीसह परिसरात मोठी गुंडगिरी वाढली आहे. त्याच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा, सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी रविवारी ग्रामस्थांनी करंजी बंदचं आवाहन करत या घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत अशा गुंडगिरी करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर देखील तीव्र शब्दात नाराजगी व्यक्त केली आहे. यावेळी माजी सरपंच सुनील साखरे, आबासाहेब अकोलकर, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी चेअरमन महादेव अकोलकर, माजी चेअरमन राजेंद्र क्षेत्रे तसेच ज्येष्ठ नेते भाऊसाहेब रतन क्षेत्रे, युवा नेते विवेक मोरे, युवा नेते विश्वास क्षेत्रे तसेच ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, सेवा संस्थेचे संचालक संतोष अकोलकर तसेच देविदास क्षेत्रे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, आसाराम अकोलकर, ज्येष्ठ नेते रूपचंद अकोलकर, लाजरस क्षेत्रे यांच्यासह अनेकांनी या बंदचे आवाहन करत आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी प्रामुख्यानं केली आहे. यावेळी उपनिरीक्षक हरीश भोये यांनी ग्रामस्थांची भेट घेतली आणि त्यांनी म्हटलंय की सर्व आरोपींना तात्काळ अटक करू, तसेच सलमान पठाण याच्या विरोधामध्ये तडीपारचा प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे सोपवला आहे असं त्यांनी म्हटलं. या हाणामारीच्या घटनेसंदर्भात दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी देखील चर्चा आहे.
राजू अकोलकर, गणेश अकोलकर यांच्या हॉटेलवर हल्ला झाला, त्यांना मार लागला. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सर्व ग्राम ग्रामस्थाला एक विनंती करतो की याच्या अगोदर बऱ्याच वेळेस अशा घटना घडलेल्या आहेत, त्याला आपण मागच रोखलं असतं तर आतापर्यंत ही घटना झालेली नसती. त्यामुळे आणि सर्व गायको गावकरी तर हे जुन्या पद्धतीचे, पण याच्यातली जी नवीन थळी यांनी एक फॅशन काढलेली, काही झालं म्हणजे गावभर.
केला त्याचा प्रथम तर मी जाहीर निषेध करतो. गावकऱ्यांना सांगतो का एक सडका कांदा जर का कांद्याच्या गुणीत असला तर बाकीचे कांदे सडतात. त्याच्यामुळे जो सडका कांदा आहे तो पहिल्यांदी त्याला ठेचलं पाहिजे, त्याला बाजूला काढलं पाहिजे. विश्वास कितीतरी तरुण आहेत आज दारू पेतेत, गांजा पेतेत, सगळे या पोरांनी त्यांना व्यस्त लावलेले आहेत. हे कुठेतरी गावाची फळी एक तरुण पिढी सुधारली पाहिजे या अनुषंगाने काल रात्रीचा मेसेज टाकला होता. ही कुठेतरी प्रवृत्ती ठेचली गेली पाहिजे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. रात्री दोन दोन वाजेपर्यंत हे पोरं स्टँडवर बसतेत, इथून ते बघतेत कोणाकडे किती ऐवज आहे आणि घाटात जाऊन हे लुटमार करतेत. हे करंजीचं नाव या ठिकाणी बदनाम होतंय. हे सगळ्या गावकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे का यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे. हे सरळ सरळ तरुण पिढी बिघडण्याचं काम करू राहिले हे प्रवृत्तीचे लोक. यांना पाठ यांना गावकऱ्यांना एक विनंती आहे, गावातील पुढे असेल यांना हात जोडून जोडून विनंती आहे की अशा प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही पाठ.
कुणालाच विषय नाही आणि राजकीय विषय नाही. अन्याय हा कुणाचा कुटुंब व्यवसाय बघून होत नाही. आज अकोलकर कुटुंबावर झाला, उद्या जर करंजी स्टँडवर कोणावर जरी झाला ना त्याच्यावर पण हीच वेळ येणार आहे. या प्रवृत्तीला खतपाणी घालायचं बंद करा. आता जर वेळ थांबवली नाही तर उद्या या स्टँडवर पण हाच कोणत्या तरी हॉटेल मालकावर हाच दिवस येणार आहे. आम्ही या गोष्टी बघितल्या गेल्या सहा महिन्यापासून वारंवार हेच गोष्ट होती. आपण तिसरी घटना ही माग एक झाली, त्याच्या आधी पोरं जायपर्यंत विषय ते सगळ्या गोष्टी ह्याच क्रमांक जोडलेला आहे. ज्यांना तर राहू द्या, जात पाहून कोणताही अन्याय होत नसतो. तुम्ही बोलताना आमचे चार हॉटेल आहेत बंद करून ठेवले, अरे तुमच्या वेळ आली मग उद्या काय करता? कोणत्या जात बघून अन्याय झाला का? त्यो ह्यो मराठ्याचा, ह्यो मांगाचा, ह्यो महाराचा अन्याय कुणाला बघून होत नसतो. अन्याय उद्या तुमच्या झाला यांनी हेच म्हणायचं का तुमचे दोन हॉटेल आहेत आणि बंद का ठेवता?
मग होत नसतो अन्याय आज झाला ना, अकोलकर आज क्षेत्र होईन, उद्या भाकरेवर होईन, उद्या दुसऱ्या कोणावर होईन.
या तक्रारीबद्दल मी थोडस सांगतो. हे गुंडगिरी ना, ही गुंडगिरी दहा पंधरा वर्षापासून गावात भोपल्ली. रफिक भाई चाचा, तुम्ही सरपंच असताना, रफिक भाई मागचा सरपंच असेल किंवा माझा असेल, त्यावेळी आपण याचा विचार केला नाही. आज एवढे तीव्रतेने ज्यावेळी डोळा गेला, आपण जागरूक झालो आणि या ठिकाणी आपण निषेध सभा घ्या. पण ह्या प्रवृत्तीला, ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीला कोणती जात नसती, ती कोणत्या जातीचा आहे ती जात नसती. ती गुन्हेगारी ही गुन्हेगारीच असती आणि ही गुन्हेगारी जवळजवळ पंधरा वर्षापासून चालू आहे या गावात, पण कुणी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आज ही वेळ आपल्यावर, आज ते एका कुटुंबाचा डोळा गेला, ही वेळ त्याच्यामुळे आपल्यावर आलेली. कारण हे राजकारणी लोक आहेत, सरपंच आहे, ते मताच्या लाचारीने काही उद्योग करीत नाही. हे आतापर्यंत आपण हे करायला पाहिजे होतं, आजचा प्रकार तो घडला नसता. मी या ठिकाणी सगळे आपल्या गावच्या वतीने, परिसराच्या वतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अकोलकर, राजेंद्र अकोलकर, संकेत अकोलकर, सागर अकोलकर यांच्यावर जी घटना झाली याच्या मी संपूर्ण गावाच्या वतीने निषेध करतो आणि पी आय साहेबाला सांगून लवकरात लवकर यांची तीनशे सात गुन्हा दाखल करून कडकात कडक कारवाई करण्यात यावी. जो सलमान पठाण जो आहे त्याच्यावर सगळ्यात जास्त कारवाई झाली पाहिजे फास्ट मध्ये, कारण तडीपार असताना याला जर कोणी अटक करीत नाही मग हे काय कोणचे प्रशासन काय करतंय नेमकी? सगळ्यात मेन हे तडीपारची नोटीस, त्याच्या घराला नोटीस आहे, तरी जर गावात ओपन हेड जाऊ म्हणलं हे कोणची दादागिरी चालली इथं? सगळ्यात मेन हे प्रशासनाला पी आय साहेबाला माझी विनंती आहे, याला सोडूच नका आणि याला जामीन सगळा उठ नका कोणी. सगळ्यात मेन हे, त्याच्यामुळे मी गावाच्या वतीने सगळ्यांचा निषेध करतो, गावकऱ्याच्या वतीने निषेध करतो आणि अकोलकर गणेश्वर यांच्यावर हल्ला झालाय याला न्याय मिळाला पाहिजे या वतीचा आपण सगळ्यांनी निषेध करतो.
असा समजितो याला खऱ्या अर्थाने ज्यांना माहिती होतं गावकऱ्याला, हेच गावकरी जबाबदारी ह्या हल्ल्याला. कारण का महत्वाचा पॉईंट, ज्यावेळेस कुठंतरी एखादा माणूस चुकतो आणि तो पाहतोच आपण उघड्या नजरेने आणि परत तुम्ही गप बसता आणि निषेध नोंदायला इथं येतात राजकारणापायी, ही सगळ्यात एक मोठी चूक आहे. आज तुम्हाला सांगतो, एक एक घराला जर एक एक हे प्रवृत्ती संपून जर राहिली तर उद्या प्रत्येकाच्या घरावर पाळी येणार आहे. त्याच्यासाठी आता उद्यापासून तुम्हाला सांगतो, यांना जर कडक शासन झालं नाही तर पुन्हा पुन्हा आपण हे गाव बंद केले जाणार आहे. कारण का हे तडीपारच झाले पाहिजे. आज तीनशे सात सारखा नाही तर तीनशे दोन सारखा
चेअरमन रस्ता रोको म्हणा गाव बंद.
रस्ता रोखव नाही. आणि जो कोणी गावकरी यांना पाठीशी घाली त्याला सुट्टी द्यायला जाणार नाही. त्याच्या घरात घुसून माणसं हाणल्या जातील. कारण का तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघता, माणसं मार खातेत आणि गाव फक्त दुसऱ्याशी बंद ठेवायला इतका ताण होतोय. अरे चाललंय काय नेमकी? उद्या तुम्हाला सांगतो, गरीब लोक जगते कसे? एक एक आडनावाचा एक एक माणूस इथं बाहेर गावचे माणसे, याच्यासाठी कुठंतरी माणसाची एक जात म्हणून एकत्रित आपण आलं पाहिजे. आणि जर उद्या यांना शासन कडक झालं नाही तर याचे तीव्र बळी जात चाचा निश्चितपणे गावाला भोगावं लागते. त्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकत्रित येऊ, ह्या लोकांना पुरी शिक्षा झाली पाहिजे.
सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी.